शिवाजी महाराजांनी.
तर इथं काय केलं आहे बघा मी. हे मला असं वाटलं की ज्वारीचं पीठ आहे, पण हे ज्वारीचं पीठ नाही आहे, हे गव्हाचं पीठ. तर गव्हाच्या पिठाला मी असं उकळवून भाकरीचं कसं करतो तसं केलं आहे. बघू डोले रंगवायचे पहिला, मोठी काढायची होती अजून छत्री. उलट नाव लिहिलंस. हा काढ काढ चल. इथं घेतले कोळंबी थोडीशी कालवणाला बाबांनी आणि बोंबील घेतलेत. तर आता हे साफ करून घेते. आणि जवळा घेतलेला, तर हा जवळा ओला जवळा बनवलेला आहे आईने. तर आता मी पटापट हे ना साफ करते. आता वाजले दहा, तरी अजून उठत नाही. आज काल लेट झोपला ना अकरा वाजेपर्यंत. झाली का झोप? हम्म कसा करत होता, कसा करत होता आता? असा शिट्टी वाजवते का? अर अर अर, छान छान छान. चला उठा आता. हा येडी येडी, उठा, चला आंघोळ करा, उठा पटापट. आता बसले नाश्ता करायला, जवळा चपाती आणि तिकडं बनवतात चपाती.
काय घालवते गौरांश? रिंग घालवते?
अरे रिंग नाही जात.
नाही जात.
तू करू दाखव.
डिस्क्वालिफाय.
सगळे रिंग अख्खे तेवढे रिंग आहेत तेवढे हा.
केले पाहिजे. सगळे कधी जायचे?
तुला सगळे पाहिजे. हे दोन तीन चार पाच सहा सात तेवढे रिंग आहेत तेवढे.
मग एक रिंग घालवते.
एक रिंग नाही.
तर इथं काय केलंय बघा मी. हे मला असं वाटलं की ज्वारीचं पीठ आहे, पण हे ज्वारीचं पीठ नाही आहे, हे गव्हाचं पीठ. तर गव्हाच्या पिठाला मी असं उकळवून भाकरीचं कसं करतो तसं केलंय. काय बोलायचं आता, थोडंसं थंड झालं की मळून घेते आणि चपात्या बनवते ह्याच्या. वाजलेत पाच आणि गव्हाच्या पिठाची खोय घेतली. आणि आम आता शिवजयंतीचं सगळं चालू झालं आहे आत्ता मगाशीपासून, कारण दुपारी ना साईडला कार्य होतं तर त्याच्यामुळं त्यांनी घेतलं, काय गाणी वगैरे काय लावलं नाही. आता स्पर्धा वगैरे सुद्धा चालू होतील. माझा अवतार इग्नोर करा. आणि आता मी पटकन मळून घेते पीठ आणि मग बघूया पुढं. तर आमच्या इथं शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, तिथं स्पर्धा आहेत सगळ्यांच्या. तर गौरांश आता ते काय बोलतात त्याला, चित्रकला स्पर्धा, ड्रॉइंग स्पर्धा चालू होणार आहे. तर त्याची एवढी घाई चालली ना, काय सांगू, नुसती घाई चालली. आता तयारी वगैरे करून गेलाय, बघू आता काय करतोय. गौरांश कुठं बसलाय काय माहिती. बघू, डोले रंगवायचे पहिला, मोठी काढायची होती अजून छत्री. उलट नाव लिहिलंस. हा काढ काढ चल, कलर दे कलर.
गड कापून मी इथं मस्त प्लेट ठेवून गेले. आणि कुठं लपवलंय का खाल्लंय?
रे डोंबारी आधी ना.
खाल्ला तो काय राहतोय का कधी?
खाल्लं असं तर प्लेट कुठे आहे? खरं खाल्लं तुम्ही?
ती बघ, त्यात कलेजी घेतली त्या प्लेट मध्ये. तीच होती ना काटा चमच आणि ते.
सांगा ना, खरं खाल्लं असेल तर.
ए मग म्हणाले धागाने सुई सुई कुठे?
हे बघ.
ते काय लावलं?
आता या प्लेट मध्ये कलिंगड आणि हा
असू द्या, खाऊ दे, मी खाते काय तर.
माझं म्हणा काही घेऊ लागेल.
पीठ घ्या आणि बोंबील टाक पहिला, चल.
ते बघा भो पीठ जरासंच आहे तो.
कोणा पीठच होईल.
आता आज ब- भाऊ बोलले असतील तर बरे दे म्हणून.
दे ते बोल, मी तिला मला भेटले ना.
हो ना भाई.
मी आम्हाला गेलेला नाही.
चालू होईल आता हळदी कुंकू पाच मिनिटात.
हो दे जरा लगेच.
हम्म. बसलाय चित्र काढत.
काकी काकी पण येणार आहेत. काकी बोलले मला सांग.
कुठं आहे पीठ?
माहिती आहे येणार आहे. सगळं काढत बसलाय. बायका चित्र पण काढून देतात.
हा.
चित्र काढून मग बघून काढू शकतोय चित्र.
हम्म. हा.
असं पण आहे का? मग गौरांशला बघूनच दिलं असतं, काढलं असतं त्याने.
हम्म.
आता राहू दे, काय काय काढले ते काढू दे. आपली काय बोलतात ते सवय लागायला. चलो, यांनी तर माझा कलिंगड खाऊन टाकला कापलेला मस्त. तर आता मी हे साबुदाण्याचं तळते आणि यांनी इकडं बोंबील टाकलं त्यांच्यासाठी. कलिंगडच खायचं होतं मला. मग दुपारी खाल्लेलं मी, पण आता मस्त कापून ठेवलेला. आता यांनी जाऊ दे, चला. काहीतरी मला भूक लागलं म्हणून हे बनवते आता, हे तळते.
त्यांना द्या. शिवाजी महाराजांनी ज्यांची फोटो छाटली होती त्यांचं नाव कोणाकोणाला माहित आहे? ते डबल समोसे पाहिजे ना, ज्यांना भेटला नाही त्यांना.
इकडं प्रश्न उत्तर चाललेले आहेत. गौराजला उत्तर येत नाही तरी नुसतं हात करते.
नाही, चला समोसा हुकला. अरे वा वा, एक समोसा द्या.
गौरांचं बघा. हम्म, जरा. हा, बरोबर बरोबर.
संगीत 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 सापडते.
फोटो काढतो, थांबा आपला फोटो काढतो.
आता अजून एक प्रश्न. शिवाजी महाराजांनी.
आई तुझं देऊळ साजतई फुलाने डोंगरान ग, फुलाने डोंगरान. पालखीला नाचून गुलाल उडवून चैताचे मैयान ग.
चला तर आजचा व्लॉग हा इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. इथं हा झोपलेला आहे, तर आम्ही झोपणार.